तुला उलट्याचा अर्थ कळत नाही. अनेक माध्यम एकटा भेट मग सांगतो.
ते तुम्ही म्हणलात की उलट्या करायला लागेल, असे कोणते मुद्दे आहेत प्रकाश महाजन यांच्या संदर्भात जे पोस्ट केली?
काय आता परत आलाय?
नाही, म्हणून म्हणलं पुन्हा ट्रॅकवर यायचंय.
नाही, मी ट्रॅकवर आहे, तुम्ही ट्रॅकवर नाही.
नाही, मला त्याचं उत्तर पाहिजे होतं. अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे उलट्या येऊ शकतात?
हा?
अशा कोणत्या गोष्टी आहेत तुमच्याकडे की ज्याच्यामुळे प्रकाश महाजनांना उलट्या येऊ शकतात? तुम्ही म्हणलात ना की उलट्या करायला लागेल,
अरे ऐकून घ्या, प्रकाश महाजन हे राजकारणात आहे वगैरे मला काय माहीत नाही. त्या माणसाला मी ओळख फक्त टीव्हीवर बघतो, कधी भेटलो पण नाही. मी दखल घेत नाही त्याची, त्याला कशाला विचारता? उलट तो जर काय बोलला, तुला उलट्याचा अर्थ कळत नाही. अनेक माध्यम एकटा भेट मग सांगतो.
तुम्ही एवढं लिहिलेलं आहे तुम्ही जाहीरपणे.
ते प्रकाश महाजन म्हणतात मी विष येऊन
पण त्यांचा थेट आरोप आहे की धमक्या तुमच्याकडून, तुमच्या दोन मुलांकडून वगैरे येत आहेत, जीवा मारण्याची धमकी दिली जातीये.
त्यांना काय कोण मारेल हो? कशाला उगाच मारून 302 अंगावर गेल? काय माणूस आहे तो? तो माणूस कशाची गिनती आहे का?
नाही, ते म्हणताय की मला जर घराच्या बाहेर पडू दिलं नाही तर मी विष पिऊन आत्महत्या करेल.
करा ना. बॉटल मला माहित नाही किती पैशाला मिळते. प्यायला तर आमचं का आम्ही प्रवृत्त करतोय का?
ते म्हणतात
तुम्हाला कोण विचारत नाही, काय देत नाही, म्हणून ते कंटाळले ते सगळ्या स्वतः कंटाळले.
जीवाला भीती येत म्हणतायत ते,
कशाने म्हणजे?
जीवाला, मनसेला नाही.
जीवाला भीती येत म्हणतायत ते.
मनसेला चांगला पक्ष आहे, आदर्श आहे.
परत परत एक राजकीय प्रश्न आहे सर.